तर हे होते रॉबर्ट वाड्रा एक्सक्लुझिव्हली न्यूज एटीन लोकमतवर त्यांच्याशी केलेली बातचीत आपण बघत होतात. गेल्या काही दिवसात राज्यातल्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. एका प्रकरणात तर थेट राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांनाच राजीनामा द्यावा लागला. दुसरीकडे परमबीर सिंग यांच्यावर आरोप झाले. तर काही दिवसांपूर्वी अमरावतीमध्ये झालेल्या हिंसाचारावरूनही चांगलंच राजकारण रंगलंय. या सगळ्याबाबत राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे-पाटील यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला आमच्या नेटवर्क एटीनच्या वरिष्ठ संपादक प्रीती सोमपुरा यांनी.
anil deshmukh जे आहे ते तुरुंगात आहे आणि पूर्ण पार्टीचा सपोर्ट अनिल देशमुखांना आहे. पवार साहेबांनी पण सांगितलं होतं, सुप्रिया सुळे पण कोर्टात गेले होते आणि त्यांना भेटली होती. तर आता आणखी काय होणार आता?
नाही, आता असं आहे की न्यायालयीन प्रक्रिया जी आहे, न्यायालयीन प्रक्रिया न्यायालयाच्या पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी होईल. त्याच्यामध्ये सरकार म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून फारसा रोल करण्यासारखा नाही आहे.
तर परमवीर सिंगवर आणखी काय कारवाई होणार? तुम्ही त्यांना सस्पेंड तर केलंच आहे,
नाही, आता असं आहे की नियमाप्रमाणे जी कारवाई करणं आवश्यक होतं ती कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. मला वाटतं याच्यापेक्षा अधिक काही समजा त्यांच्या चुका पुढे आल्या तर अधिक कारवाई होऊ शकते, अन्यथा प्रश्न उद्भवत नाही.
पण तुम्हाला नाही वाटत की त्यांनी जे आरोप केला होता अनिल देशमुखांवर केलं होतं, शंभर कोटी भ्रष्टाचारांचा आरोप केला, तुम्हाला वाटतं की त्यांच्या मागे कोणीतरी पॉलिटिकल बॅकअप होतं?
आता हे बघा, त्याच्यामध्ये ज्यांनी आरोप केले होते, ज्यांच्या सांगण्यावरून आरोप केलेले होते, त्या सचिन वाझेनेच आता कबूल केलेलं आहे की अशा प्रकारची काही घटना घडली नव्हती. म्हणजे एखाद्या घटनेचा किंवा एखाद्या गोष्टीचा राजकीय फायदा घेऊन मग त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न हा निश्चित समोरच्या बाजूने झालेला आहे आणि ते आता हळूहळू स्पष्टपणानं समोर येईलच.
मग तुमची इंटरनल इन्क्वायरीमध्ये का आलं, का त्यांनी असा आरोप केला परमबीर सिंगनी?
नाही, आमच्या इंटरनल इन्क्वायरीमध्ये आमच्या इंटरनल इन्क्वायरी करण्याचा प्रश्न कुठे उद्भवतो कुठे? त्यांनी आता का आरोप केला, कसा आरोप केला, तो त्यांचं त्यांनाच माहिती आहे. त्याच्या संदर्भामध्ये नक्की त्यांच्या पाठीमागं कोण होतं, कोणी त्यांना तसं करायला लावलं का, त्यांनी स्वतःहून केलं का, हा वेगळा प्रश्न आहे.
पण काहीतरी तर गोष्टी समोर आली असेल ना की त्यांच्या पाठीमागे कोण माणूस होतं, कोणती पार्टी होती, काय नेमकं काय झालं होतं की त्यांनी असं इतका मोठा आरोप केला.
असं आपण म्हणू शकणार नाही, परंतु त्याच्यामागे निश्चितच काही राजकीय सपोर्ट असल्याशिवाय अशा प्रकारचं घटना घडत नसतात. त्याच्यामध्ये काही ना काहीतरी सपोर्ट कुठल्या तरी पक्षाचा असणार आहे त्याच्यामध्ये.
आता जे आहे ते प्रदीप शर्मा आतमध्ये आहे, सचिन वझे पण आतमध्ये आहे, anil deshmukh पण तुरुंगात आहे आणि देवेन भारतीवर पण पण केस फाईल झालेला आहे. तर तुम्हाला नाही वाटतं की मुंबई पोलिसांची छबी जे आहे ते खराब झाली आहे नेमकी?
असं आहे की आता ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या समोर आलेल्या गोष्टींच्या प्रमाणे त्याच्यामध्ये कारवाई होते आहे. आणि समजा काही एखाद्या दोन चूक चूक केलेल्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये कारवाई झाली तर सगळ्या पोलीस दलाची छबी बिघडेल असं काही मानायचं काही कारण नाही.
चांदीवाला आयोग पण जे आहे त्यांची चौकशी करत आहे, त्यांनी पण त्यांच्यासमोर सचिन वाझे पण गेले होते, त्यांची पण झालेले आहे स्टेटमेंट, त्यांचा रेकॉर्ड झालेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की असं काही झालं नाही होतं. तर आता तुम्हाला काय वाटतं, आता नेक्स्ट स्टेप काय असणार महाराष्ट्र सरकारच्या आणि गृह मंत्रालयाच्या?
महाराष्ट्र सरकारला याच्यामध्ये रोल नाही, कारण ही जी चौकशी चालू आहे ही चौकशी केंद्रीय यंत्रणांच्या आधिपत्याखाली सुरू आहे आणि चांदीवाल आयोगसुद्धा जो आहे तो एक स्वतंत्र आयोग आहे. त्यामुळं चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आल्यानंतर आणि ही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मग पुढची दिशा ठरेल.
पण तीन महिन्यापासून जे आहे ते param bir singh फरार होते, नंतर ते इकडे आले आणि विविध कोर्टामध्ये त्यांनी जे बेल ॲप्लिकेशन फाईल केली आणि सुप्रीम कोर्टाने पण त्यांच्या फेवरमध्ये निर्देश दिला. पण आता तुम्हाला काय वाटतं की ते त्यांचे सस्पेन्शन झालं, तुम्हाला नाही वाटतं की फार उशीर झालं त्यामध्ये?
उशीर झाला हे निश्चितच, कारण एखाद्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी ज्याच्यावर सरकार एवढा विश्वास व्यक्त करतं त्यामुळं त्या चूक झाल्याच्या नंतर ती निदर्शनाला आणण्याच्या आल्याच्यानंतर ताबडतोबीने कारवाई करायला पाहिजे होती. परंतु आकसाने कोणावर कारवाई करायची नाही, घाई करून मुद्दाम कारवाई करायची नाही, म्हणून त्याची सगळी प्रोसिजर फॉलो करून ती ॲक्शन घेतली गेली आणि त्याच्यामध्ये उशीर झाला, परंतु it is part of game.